Tiwasa नगरपंचायतची अग्निशमन दलाची गाडी तीस मार्च रोजी दुपारी तिवसा ते सारशी रोडवरील वन विभागाच्या वृक्षारोपण केलेल्या जंगलात लागलेल्या आगीला विझवण्यासाठी गेलेली अग्निशमन दलाची गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडून त्या आगीत जळून खाक झाली होती. या आगीत नव्या कोऱ्या गाडीची केवळ अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे हानी झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिवसा तालुका अध्यक्ष अजय सुरटकर यांनी केला असून सदर प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदरहू वाहन जंगलातील आग विझवण्यासाठी कसे गेले? जंगलातील आग विझवण्यासाठी कोणाच्या आदेशाने हे वाहन जंगलात नेण्यात आले? हे वाहन जंगलात गेले असता आग विझवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध नसताना कोणते कर्मचारी सदर वाहनावर जंगलातील आग विझवण्यासाठी नेण्यात आले? संबंधित वाहन व अग्निशमन विभागावर कोणत्याही अधिकाऱ्यांचे नियंत्रण नव्हते का? कोणाच्या परवानगीने या वाहनाचे संचालन झाले? कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तालुक्यात प्रथमच इतक्या मोठ्या किमतीचे वाहन तिवसा शहर व तालुका वासियांसाठी उपलब्ध झाले होते, परंतु नगरपंचायत प्रशासनाच्या बेजबाबदार वृत्तीने कळस गाठला आहे. सदरहू आगीची घटना ही वन खात्याच्या अखत्यारीतील वनखंड क्रमांक नऊशे सोळा तिवसा ते सारशी रोड या ठिकाणी घडली असून ज्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले नेमकी त्याच भागात आग लागली. इतक्या वर्षात या जंगलात कधीही आग लागली नाही. भर दिवसा लागलेली आग वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना कशी काय दिसली नाही याचीही चौकशी करण्यात यावी व दोन्ही विभागाच्या संबंधित प्रकरणावर बेजबाबदारपणे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचारी व अधिकारी त्यांची जिल्हास्तरीय चौकशी समिती नेमून सदर गंभीर प्रकरणात दोषींवर कारवाई करावी व शासकीय मालमत्तेचा दुरुपयोग केल्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिवसा तालुका अध्यक्ष अजय सुरटकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.